आज महाराष्ट्र राज्याच्या एच एस सी बोर्डाचा बारावीचा निकाल लागलेला आहे, ज्यामध्ये मराठवाड्यात बीड प्रथम क्रमांकावर आहे, तर छत्रपती संभाजीनगरनं दुसरा क्रमांक घेतलाय.
यावर्षीचा टक्केवारी बदल विचार केला तर चार टक्क्यांनी मुली या मुलांच्या पुढे आहेत. त्यामुळे यावर्षीही मुलींनीच बाजी मारली असंही म्हणता येईल. यावर्षीच्या टक्केवारीचं प्रमाण थोडं कमी झालंय. कॉपीमुक्त महाराष्ट्र हे अभियान राबवण्यात आल्याने कोणत्याही सेंटरवर कॉपी होऊ नये यावर विशेष लक्ष देण्यात आलं होतं. हे अभियान यशस्वी झाल्याचं चित्र आज निकालावरून स्पष्ट झालंय.
आणि आपल्या पाचही जिल्ह्यातील सर्व अधिकारी वर्ग यांचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करते. त्यासोबत विद्यार्थ्यांच्या पालकांचं देखील अभिनंदन करते. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये छत्रपती संभाजीनगर या विभागीय मंडळात ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. एकूण तेराशे वीस कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये त्यापैकी एकूण चारशे साठ परीक्षा केंद्र होती आणि या परीक्षेच्या दरम्यान एकूण एकोणसाठ परिरक्षक केंद्र होती. त्याचबरोबर सात हजार चारशे सत्याहत्तर पर्यवेक्षक नेमण्यात आलेले होते. एकवीस मुख्य नियामक होते. एकूण बाराशे शहाण्णव नियामक आणि पेपर तपासणारे जे आहेत ते परीक्षक सात हजार तीनशे अशा सर्वांच्या अथक परिश्रमातून आपल्याला आज हा निकाल जाहीर करण्याची संधी मिळालेली आहे. आपली विभागाची जी टक्केवारी आहे ब्याण्णव पॉईंट चोवीस टक्के, त्याच्या हा नियमित विद्यार्थी आणि हा याच्यामध्ये पुढे म्हणजे त्याच्यात जिल्हा वाईज पण आहे. छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, बीड पंच्याण्णव पॉईंट तीन शतांश, परभणी शहाऐंशी पॉईंट तेहतीस, जालना एक्क्याण्णव पॉईंट पासष्ट आणि हिंगोली अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोपन्न.
आज दिनांक पाच मे दोन हजार वीस रोजी आपण उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल या ठिकाणी जाहीर करत आहोत. या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकारी अधिकारी श्रीमती जामदार मॅडम, पाटील मॅडम, शाखेचे सर्व अधिकारी, माध्यमिक शिक्षणाधिकारी लाटकर मॅडम, जालना माध्यमिक शिक्षणाधिकारी सौ धुपे मॅडम आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, बारावीचा निकाल राज्य मंडळाने या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि आपल्याला ज्या काही सूचना दिलेल्या होत्या की एक वाजता विभागीय मंडळाचे निकाल त्या ठिकाणी जाहीर करावायचे आहे. मला या ठिकाणी अत्यंत आनंद होत आहे की छत्रपती संभाजीनगर विभागाचा जो काही निकाल आहे यावर्षी ब्याण्णव पॉईंट चोवीस टक्के एवढा निकाल लागलेला आहे आणि जर आपण जिल्हावार जर बघितलं तर एक नंबरला यामध्ये बीड जिल्हा, दोन नंबर छत्रपती संभाजीनगर, तीन जालना, चार हिंगोली आणि पाच पाचव्या क्रमांकावर परभणी असा हा क्रम या जिल्ह्यांचा आहे. नेहमीप्रमाणे मुलींनी यावर्षी देखील परीक्षेमध्ये बाजी मारलेली आहे. जे काही मुलं आणि मुली परीक्षेला प्रविष्ट झालेले होते तर मुलांच्या तुलनेमध्ये चार पॉईंट चौवेचाळीस टक्क्यांनी मुलींनी या वेळेला जास्त प्रावीण्य किंवा पास होण्याचं जे काही प्रमाण आहे मुलींचं ते चार पॉईंट चौवेचाळीस टक्के एवढं आहे. आपण मागच्या वर्षीच्या तुलनेत जर निकाल बघितला तर मागच्या वर्षी आपला चौऱ्याण्णव पॉईंट आठ टक्के एवढा निकाल लागलेला होता. यावर्षी मात्र आपला ब्याण्णव पॉईंट चोवीस म्हणजे एक दोन एक टक्क्यानं निकाल आपला या ठिकाणी घसरलेला आहे किंवा कमी लागलेला आहे. याचं कारण म्हणजे आपण माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मुख्य सचिव महोदया यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस डिपार्टमेंट असेल, महसूल डिपार्टमेंट असेल, प्रत्येक जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय, पोलीस अधीक्षक महोदय, सी पी महोदय, पोलीस कमिशनर महोदय या सर्वांच्या सहकार्याने आणि आपली जी काही अधिकारी मंडळी आहेत, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिक्षणाधिकारी प्राथमिक, अगदी तालुका स्तरापर्यंत गट शिक्षणाधिकारी या सर्वांनी खूप मेहनत या परीक्षेसाठी घेतली आणि वेळेत पेपर तपासून देण्यासाठी आपल्याला आपले परीक्षक असतील, मॉडरेटर असतील, चीफ मॉडरेटर असतील यांनी सुद्धा खूप चांगलं सहकार्य केलं, जेणेकरून यावेळेला आपण न भूतो न भविष्यती किमान तीन आठवड्याआधी बारावीचा निकाल जाहीर करू शक शकलो आहोत. तर मी माझ्या सर्व सहकारी अधिकाऱ्यांचं या निमित्तानं खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि भविष्यामध्ये असंच त्यांचं सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. दहावीचा निकाल एक दहा ते बारा तारखेच्या आसपास लागू शकतो. तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. दहा बारा तारखेपर्यंत शेवटी तो अधिकार मंत्री महोदयांचा, राज्य मंडळाचा आहे, पण एक आपण एक अंदाज जो काही बघितलं दहा बारा तारखेपर्यंत लागेल.